आज केली नवीन झाडांची खरेदी. त्यामध्ये आहे हा छान असा गुलाब. हे बघा, प्लॅस्टिकमध्येच आहे. ही एक कुंडी खरेदी केली आणि इथं आहे कढीपत्त्याचं झाड. इथं आहे वांग, काटेरी वांगे असतात त्याचं एक झाड खरेदी केलं. आणि हा एक आणि इथे हा एक झाड. तर अशी आजची खरेदी होती आपली. आणि त्यामध्ये मी अजून खरेदी केलं हे वांग्याचं बी एक आणि हे एक टमाटरचं बी आणि हरियाली म्हणून एक पावडर आहे, ऑर्गॅनिक फर्टिलायझर, नीम बेस हरियाली खाद. तर हे असं आजचं खरेदी केलं आहे आपण. तर कसा वाटला आपला व्हिडिओ? हे बघा, पूर्ण ग्रीनरी आपल्या बाल्कनीमध्ये आहे, तुम्ही बघू शकता छान. हे फ्लावर्स पण आपले छान वाढलेले आहेत. ही एक वेल वालाची आणि फ्लावर, तिकडे ॲलोवेरा. हे आता मी मार्केटमधून आपण पुदिना आणतो तो लावला आहे, तर बघू याचा काय रिझल्ट येते. याचे तर असे फांदे छोटे छोटे फुटले आहे, बघू आता. हे आपले झाडं. तर अशी आपली ही छोटीशी बाल्कनीमधली बाग आहे. तर जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच like, share and subscribe. Thank you.